श्री स्वामी समर्थ. 1. अपेक्षा ठेवू नका कोणाकडूनही. हे शक्य नाही पण प्रयत्न करावा. 2. कोणावर जास्त विश्वास ठेवू नका. 3. उत्तेजक पदार्थ यापासून लांब राहा. पूर्वी ऋषीमुनी हे फक्त फळे खाऊन वर्षानुवर्ष साधना करत असत. हे शक्य होत असे ते योग्य आणि पौष्टिक आहारामुळे. 4. तुलना करू नये. साहजिक तुलनेतून स्पर्धा निर्माण होते. स्पर्धा असावी पण ती योग्य आणि खिलाडू वृत्तीची असावी. बरेचदा स्पर्धा ही वाईट काम करण्यास अथवा काहीतरी चुकीचं घडवण्यास जबाबदार असते. जे मिळतं ते नशिबाने आणि कष्टाने मिळते. जे आहेत त्याबद्दल देवाचे आभार माना. प्रामाणिकपणे कष्ट करून खा. देव कशाची कमी करणार नाही. 5. साधी राहणी असावी. साधी राहणी आणि उच्च विचारसरणी असावी हे पूर्वजांनी योग्य ते सांगितले. 6. सर्वांशी प्रेमाने राहा. प्रेमाने वागवण्याचा प्रयत्न करणं, मातृभाषा शुद्ध बोलण्याचा प्रयत्न करावा. आपले मन देखील प्रसन्न राहते आणि समोरच्या व्यक्तींचे कान देखील तृप्त होतील. भाषेत नम्रपणा आणि आदर असावा. खूपसे भांडण हे भाषा व्यवस्थितपणे नाही वापरल्यामुळे होते. 7. समोरच्या व्यक्तींचे मत आणि बाजू समजून घेण्याचा प्रयत्न करा. कधीकधी आपण चुकीचे अनुमान काढून स्वतःला जास्त त्रास करून घेतो. 8. आपल्यापेक्षा दुबळ्या व्यक्तींची अथवा प्राणीमात्रांची मदत करा. प्राण्यांना स्वतः अशी बुद्धी नसते. ते आजारी पडले तर त्यांच्यासाठी दवाखाने नसतात अथवा रुग्णवाहिका येत नाही. शक्य असल्यास मदत करावी ही कळकळीची विनंती. 9. नेहमी अन्नदान करावे. दान आणि अन्नदान यामुळे भेटणारा आनंद खूप निर्मळ असतो. स्वतःची काळजी घ्या आणि जवळच्यांची देखील. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.